Petlela Morpis season तिसरा, भाग चौथा. लेखक Nitin Thorat. काय झालं ग सोनी? माधी जवळ येऊन म्हणाली. तशी सोनी डोळे मिचकावत सांगते नंतर असं म्हणाली. माधीनं होकारार्थी मान डोलावली आणि पुन्हा बंटी भैया निक्कीजवळ गेली. सोनीनंही क्षणभर विचार केला आणि समोरच्या परिस्थितीचा अंदाज घेत मनातली वेदना दाबून चेहऱ्यावर आनंद आणला. रात्रीच्या चांदण्यात बराच वेळ घरातले सगळेजण गप्पा मारत बसलेले. त्यांच्यासमोर पुन्हा आपल्या आयुष्यातलं रडगाणं गाऊन त्यांना दुःखी करण्याची सोनीची अजिबात इच्छा नव्हती. प्रत्येकाला सोनी आणि माधीसोबत बोलायचं होतं. सोनी आणि माधीलाही प्रत्येकासोबत बोलायचं होतं. आईच्या मांडीवर डोकं ठेवून सोनी टेरेसवर आडवी पडलेली. माधीही पार्वतीबाईंच्या मांडीवर डोकं ठेवून निजलेली. निकी आणि बंटी भैया दोघं ज्योतीच्या मांडीवर डोकं ठेवून आभाळातल्या चांदण्या मोजत बसलेले. तशी ज्योती म्हणाली, सोनाताई, निकीला ठेवा की आता गावाकडेच, बघा कशी मस्त रमली. तशी सोनी माधीकडे पाहत म्हणाली, बघा वरमाई, आपली लेक अजून लग्नाला बी नाही आली, तोच विहीनबाई वशिला लावायला लागल्यात. सोनीच्या या वाक्यावर पुन्हा सगळे जोरात हसू लागले. तसे आप्पा म्हणाले, मी म्हणलो या दोघींना बी निकीला ठेवा गावाकडेच म्हणून, बघू आता त्यांचं काय ठरतंय ते. तोच खुर्चीवर बसलेला विकासदादा म्हणाला, त्यांना काय विचारायचंय तवा, अरे माझी भाची मी गावाकडेच ठेवणार आहे. उलट त्यांना पुण्याला न्यायची असेल तर त्यांनी आपल्याला विचारायला पाहिजे. विकास दादाच्या या वाक्यावर ज्योतीनं त्याच्या पायावर फटका मारला. तसे सगळेजण पुन्हा हसू लागले. विकासदादा गावातल्या गमती जमती सांगू लागला. कुणाच्या बायकोने कुणाच्या नवऱ्याला भर चौकात मारलं, कोणत्या पोराने कुणाच्या दुकानातली गोळ्या बिस्किटं चोरली, कुणाची म्हातारी शिव्या देत होती, अशा इकडच्या तिकडच्या गप्पा रंगू लागल्या. तसा त्या चांदण्या रात्री टेरेसवरच्या अंधारात हास्याचे कारंजे उडू लागले. निकी आणि बंटी भैया झोपून गेले. रात्रीचे दोन कधी वाजले कुणालाच कळलं नाही. शेवटी आटोपतं घेत सगळेजण आपापल्या खोलीत जाऊन झोपी गेले. सोनी सकाळी उठली तर अंगणात कुडबा वस्तीवरचे लोक तिला भेटायला आलेले.
Sample complete. Ready to continue?